गुजरातमध्ये स्टॅच्यू उभा केला 10-20 लाख कोटीचा, त्यानं काय लोकांचे पोट भरणार नाही ते.
वर केंद्रात कामं चांगले आहेत ना त्यांची, देशात नाव आहे बीजेपीचे.
आणि शेतकऱ्यांच्या समस्या बी या सरकारनं काय सोडवल्या नाही त्या.
सध्या बीजेपी सरकार आहे, कामं झाली भरपूर.
आम्हाला तर वाटतंय प्रणिती शिंदे.
सध्या तर भाजपला चांगलं म्हणजे हे वातावरण आहे.
मोदीच्या सरकारमध्ये सध्या शेतकऱ्याचा हाल भरपूर झालेला आहे.
राम सातपुते पण चांगले आहेत उमेदवार.
प्रणितीताई शिंदे 100% येणार.
केंद्रात बहुमत कुणाला नसणार आहे.
मराठा आरक्षण जो देईल त्याला आम्ही मतदान करणार.
प्रणिती शिंदे.
नरेंद्र मोदी सरकार आपल्याला बरोबर.
एवढ्या बार हॅट्रिक मोदी हो असं वाटतंय आम्हाला.
सातपुते.
जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत मतदान.
केंद्रात तर मोदी असं वाटतंय आम्हाला.
आतापर्यंत कुठल्याच सरकारनं असे रस्ते बनवले नाहीत.
आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता दोन्ही उमेदवारांमध्ये एक टशन पाहायला मिळत आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे, परंतु याच दरम्यान आपण मंगळवेढा शहरामध्ये आलेलो आहोत. या निवडणुकीकडे बघण्याचा सर्वसामान्य मतदारांचा काय नेमका दृष्टिकोन आहे, त्याचबरोबर येणाऱ्या सरकारकडून लोकांच्या काय अपेक्षा आहेत आणि या कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण या संदर्भात विचार करणार आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. मंगळवेढा शहरामधील जे नागरिक आहेत, मतदार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काका, काय नाव तुमचं?
मी राजेंद्र शिवाजी गायकवाड. मी माजी सिनेट सदस्य आहे सोलापूर विद्यापीठ सोलापूर. 10 वर्ष मी निवडून आलेलो आहे. सुटा संघटनेमार्फत मी निवडून आलेलो होतो.
ओके ओके. आता तुम्ही म्हणजे एज्युकेटेड पण आहात आणि एक्सपिरियन्स पण तुम्हाला खूप आहे. निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढवली जायला पाहिजे आणि कुठले
विकासाच्या मुद्द्यावर महत्वाचे आहे. राम मंदिर वगैरे हा भावनेचा प्रश्न घेऊन चालणार नाही. लोकांना ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत, अन्न, वस्त्र, निवारा किंवा पाण्याची महत्वाची गरज आहे, त्यावरती ते महत्वाचं आहे. नुसतं राम मंदिर मधून लोकांच्या गरजा किंवा एम्प्लॉयमेंट किंवा हे रोजगार त्यांना मिळणार नाही, लोकांच्या पोटाची खळगी ती भरली जाणार नाही. त्यामुळं चार लोकांचे औद्योगिक वसाहत झाली किंवा चार उद्योगधंदे आले तरच हे प्रपंच गोरगरिबांचे चालणार आहे.
अगदी बरोबर.
ते अतिशय महत्वाचं आहे. नुसतं राम मंदिरानं हजारो कोटी उभा केली किंवा गुजरातमध्ये स्टॅच्यू उभा केला 10-20 लाख कोटीचा, त्यानं काय लोकांचे पोट भरणार नाही ते.
आपल्या मतदारसंघामध्ये कसं चित्र असेल? आता जे उमेदवार समोर आहेत आपल्या, त्यांच्यापैकी कोणाचं पारडं जड वाटतं मग ह्या निवडणुकीमध्ये?
पहिल्यापासून मंगळवेढा मतदारसंघ जो आहे हा काँग्रेस प्रेमी आहे, त्यामुळे 100% पहिल्यापासून फक्त पवारसाहेबांवर प्रेम करणार आहे आणि काँग्रेस प्रेमी असणारी बरीचशी जनता आमच्यासाठी आहे. त्यामुळे 100% राम सातपुतेपेक्षा एक 2-3 हजार 4,000 मते 100% मिळणार. त्यात काही वादातीत काहीच त्यात प्रश्नच नाही, त्यात संशय घेण्याचा.
हा नमस्कार, माझं नाव सत्यजित पलसे.
काय वाटतं ही जी निवडणूक आहे याच्यात कसं वाटतं, कसं चित्र असेल?
हा सध्या कसं आहे, बेरोजगारांची संख्या भरपूर वाढलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या समस्या बी या सरकारनं काय सोडवल्या नाही त्या, त्यामुळे आता सध्या काँग्रेस सरकारची गरज आहे सध्या. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या भरपूर आहेत आणि शेतकऱ्याला आतापर्यंत ह्या सरकारनं नुकसान भरपाई काहीच दिलेली नाही. त्यामुळे काँग्रेस सरकारची गरज आहे की GST ही सगळं सरकार विरोधातच आहे, जनते विरोधात असल्याने आहे सरकार. त्यामुळे सध्या काँग्रेस सरकारची गरज आहे आता.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत जेव्हा आपण मंगळवेढा शहरामधील मतदारांच्या प्रतिक्रिया घेत होतो, त्यांचं काय या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे हे पाहत होतो. दादा, काय नाव म्हणायचं तुमचं?
अमोल कुंभार.
काय वाटतं ही निवडणूक कशी होईल?
आता निवडणूक कशी होईल आता हे उमेदवाराच्या निश्चित आहे ना, कुठला उमेदवार उभा राहील, चांगलं काम कोण करेल, हे जनतेच्या मनातला प्रश्न सोडवणारा माणूस कोण आहे त्यालाच निवडून देणार माणूस.
तुमच्या मतदारसंघातले तर दोन्ही उमेदवार निश्चित झालेले आहेत की.
पण ते बघा,
काँग्रेसचे प्रणितीताई आहेत, बीजेपी कडून राम सातपुते आहेत आणि खरं तर मुख्य लढत ह्या दोघात होणार आहे. काय वाटतं तुम्हाला, का तुमचा तिसरा पर्याय कुठला आहे?
दुसरा पर्याय काय ना, आता ह्यातलं एक प्रणिती शिंदेला बघ निवडून द्यायचं, कारण त्यांचा पहिला अनुभव आहे त्यांना पहिला आमदारकीचा.
हो.
किंवा आमच्या ज्या दादा उभा राहील तर दादा बी उभा बघू. दादा समाधान दादा.
दादा समाधान दादा ती विधानसभेला उभं ना, आता लोकसभेला हे चाललंय आपलं.
बघू प्रणिती शिंदेला निवडून देऊ आम्ही.
बर.
हा, कारण त्यांचा अनुभव चांगला आहे ना त्यामुळे.
पण समाधान दादा तर राम सातपुतेकडे आहेत.
त्याला काय असते.
तुमचा काय विचार आहे ह्या निवडणुकीचा?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे. बर.
बीजेपी बसेल.
बीजेपी बसेल. बर. जरा सविस्तर सांगता मला.
नाही असं वाटतंय मला, कारण की सध्या वर
दुसऱ्यांचं नाही, तुमच्या मताचं सांगा, तुमच्याकडून काय वाटतं?
वाटतंय म्हणजे सध्या बीजेपी सरकार आहे, कामं झाली भरपूर, या हिशोबाने असं वाटेल मला.
बर. बर. तुम्हाला काय वाटतं? आपल्याकडे लोकशाही, प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार आहे. काय
उमेदवार आहे ते कोण येईल सांगा.
आम्हाला तर वाटतंय प्रणिती शिंदे.
प्रणितीताई शिंदे येतील असं वाटतं. कशामुळे वाटतं असं?
म्हणजे त्यांची कामं भरपूर आहेत.
बर.
आधी जुनी कामं केली.
हा, जुनी कामं केलेली आहेत त्यांनी आणि मस्तपैकी म्हणजे त्यांनी सगळं हँडल केलेलं आहे व्यवस्थित.
बर.
हा, जनसामान्य माणसामध्ये जाऊन व्यवस्थित कामं त्यांची झालेली.
बर, ओके, बर. काय वाटतंय तुम्हाला?
बीजेपी.
अ?
बीजेपी.
बर, आता मला एक सांगा, बीजेपी का आवडतं तुम्हाला किंवा काय वाटतंय ते आवडतं?
आवडतं म्हणजे वर केंद्रात कामं चांगले आहेत ना त्यांची.
बर.
देशात नाव आहे बीजेपीचे.
बर.
मोदीने काम चांगलं केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जरी काय तर उलाढाल होईल, पण वर केंद्रात बीजेपीच पाहिजे.
केंद्रात बीजेपी पाहिजे. बर, ठीक आहे, हरकत नाही. फक्त मला एक तुमच्याकडून जाणून घ्यायला हे आवडेल की कुठल्या कुठल्या कामानं बीजेपी तुम्हाला चांगलं वाटतंय, कुठली कुठली कामं समजा मोदी साहेबांचे?
रस्ते वगैरे सुधारणा वगैरे झालेले आहे.
बर.
त्याबद्दल बाकी काय.
बर.
वसंत गोडके.
गोडके साहेब, मला एक सांगा, आता जी ही निवडणूक चालू आहे या संदर्भात काय विचार ठेवतो तुम्ही? का कुठले मुद्दे तुमच्या डोक्यात आहेत या निवडणुकीकडे बघताना?
त्या निवडणुकीकडे सध्या बघताना सध्या मोदीच्या सरकारमध्ये सध्या शेतकऱ्याचा हाल भरपूर झालेला आहे.
बर.
काय काँग्रेसपेक्षा बी हिने बेकार अवस्था केलेली आहे, शेतकऱ्यासाठी काही केलेलं नाही आणि ही सरकार पुन्हा आयुष्यात आमच्या कधी येऊ नये असं आमच्या अपेक्षा आहे.
बर बर बर.
मुंडेवाडी. कशाला दर दिलेला नाही, काय नाही, शेतकऱ्या फक्त त्यांची घरं भरली तिने.
बर.
कॉन्ट्रॅक्टर मोठे केले, कंपन्या मोठ्या केल्या त्यांनी. मोदी सरकारनं सगळं त्यांचं स्वतःच केलं. जिकडे जाईल तिकडे मोदी मोदी. त्यानं काय स्वतः त्यानं हे केलेलं नाही, हळजलेलं नाही.
त्याचं नेतृत्व म्हणजे नकोय.
अजिबात नको त्याला. हा, चुकून सुद्धा देऊ नये त्याला.
बरं, तुमच्या मतदारसंघात काय करायचं?
आमच्या मतदारसंघात काँग्रेस.
काय वाटतं तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये आता जी दोन उमेदवार आहेत, भाजपचा एक उमेदवार आहे, काँग्रेसचा एक उमेदवार आहे, कुणाचं पारडं जड वाटतंय?
बरोबर. प्रणितीताई शिंदे 100% येणार.
100%.
हा.
बर. आणि
कारण का पहिला दिला खासदार ती कुठं बघायलाच मिळालं नाही मंगळवेढा तालुक्यात.
बर.
आणि आता दिलाय ते अनेक तर कुठे प्रचार यंत्रणेला इकडे आलाच नाही, म्हणजे दिसतच नाही ते अनेक. हा नाही, पण आले बी नाही ते. त्यामुळं प्रणिती शिंदे पहिल्यापासून म्हणजे तालुक्यात येणं जाणं संपर्कात आहे.
बर, आहेत संपर्क.
हा,
त्यामुळे त्यांचं पारडं जड वाटतं.
त्यांचं पारडं.
ओके. तुमचं?
विजय शिर्के.
बर. काय वाटतं लोकसभेत कसं कसं होईल वाटतंय?
आता सध्या तर भाजपला चांगलं म्हणजे हे वातावरण आहे.
बर.
बरं का. त्यातून आता आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जरा काँग्रेस पण बऱ्यापैकी जरा तोड द्यायला लागले.
बर. नाही, आम्ही तुम्ही काय केलं, आम्हालाही कन्फ्युज केलं, बघणाऱ्यालाही कन्फ्युज केलं.
नाही नाही, बघणारा सवाल नाही. आता वातावरण तसं निर्माण व्हायला लागलंय थोडं थोडं, तरी सुद्धा आता भाजप काय होतंय बघू, सगळीकडचं वातावरण बऱ्यापैकी आहे.
बर बर. तुम्हाला काय वाटतं कोण यावं असं तुमचं म्हणणं काय? बाकीच्यांचं सोडा विषय.
आता काय नरेंद्र मोदी यांनी बऱ्याच म्हणजे चांगल्या सोयी केलेल्या लोकांच्या.
गोरगरिबाशींच्या, शेतकऱ्याशींच्या चांगल्यापैकी म्हणजे जाणीव करून दिले.
म्हणजे मोदींचं काम चांगलं आहे म्हणून तुम्ही इथं खासदार निवडा, मग इथं कोण खासदार निवडायचं मग?
आता मग भाजपाचा ते नंतरचा प्रश्न आहे.
नाही नाही, आता नंतर कसं झाली की निवडणूक तोंडावर आली, आता प्रणितीताई काँग्रेसकडून आहेत, भाजपकडून राम सातपुते दिले.
आले पण आता होय होय होय. कसं आहे शेवटी कसं मतदार काय करतोय, दोन्ही तर्फे बोलतोय ना.
तुम्ही काय करणार ते विचारतोय मी.
आता बघू ते ज्या त्या वेळेला, <laughs> ज्या त्या वेळेला बघू.
बर. बर.
बरं का?
नाही, तुम्ही स्पष्ट सांगितलं नाही तरी तुमचा कल लक्षात आलाय सगळं.
हा.
माझं प्रशांत काळे.
बर. काळे साहेब, मला एक सांगा, लोकसभेची निवडणूक लागली, कसं कसं वाटतंय तुम्हाला, कसं होईल वाटतंय?
बर. घासून होईल बर.
घासून होईल?
घासून.
लय घासून होईल का आपलं थोडं घासून होईल?
नाही, लय घासून होईल.
होय. बर. पण तुमच्या मते कोणता उमेदवार सक्षम वाटतोय किंवा जड कुठला वाटतोय उमेदवार?
जड म्हणजे आता बघायला गेलं तर राम सातपुते पण चांगले आहेत उमेदवार तसे.
बर.
हा, त्यांचं विद्यार्थी हे जे काम चांगले झालेले.
राम. हो. बर.
मगाशीच मला एकाने म्हटले.
बर. तुमच्या मते कोण उमेदवार वाटतोय?
भाजपच बसेल.
हं?
भाजपच बसेल.
भाजपचं बसेल.
बसेल.
आणि केंद्रात सरकार कोणाचं वाटतं?
केंद्रात मोदी येणार आहे 100%.
बर. बर.
350च्या पार पुढे होईल.
350च्या पार.
पुढे जाईल.
पण त्यांना तर 400 पाहिजेत.
त्यांनी आता म्हणतील 400 म्हणतील, पण 350च्या पार जाणार.
हा, 350 पेक्षा जास्त जातील असं वाटतंय.
100 जाते जाते 100%.
बर. पण महाराष्ट्रात, बरं, आता तुम्हाला थोडंसं म्हणजे ऍडिशनल विचारतो, महाराष्ट्रात काय होईल वर? ते म्हणते 45 खासदार निवडून येतील 48 पैकी.
48 45 नाही, एवढे काही येणार नाही, पण बऱ्यापैकी येतील त्यांच्या ह्याच्यानुसार.
हा. बर.
त्यांनी जरा तेवढे येणार नाहीत, पण थोडेफार येतील असं आहे.
बर.
हा,
मोदींचं कुठलं काम तुम्हाला आवडतं? मोदींचं कोणत्या कामावरून प्रभावित होतं?
बरीच कामं झाली आता. रस्त्याची कामं झाली ती, आयुष्यमान योजनेचं कार्ड आहे, हे मुद्रा लोनचं आहे,
हो. हा. बर.
पण असे बरेच असे म्हणजे योजना भरपूर आहेत त्यांच्या.
बर. बर.
लेडीजसाठी आहेत, भरपूर योजना झाली ते काढल्या.
हा. हा.
आता काम.
गाडी जाऊ दे. बरं, मला सांगा, राम मंदिर असेल, 370 कलम असेल, ह्या गोष्टींचा किती प्रभाव राहील निवडणुकीवर?
हो, राम मंदिराचा प्रभाव दिसेल की. हो हो, राम मंदिराचा प्रभाव दिसणार.
राहणार का? बर.
हा, आणि कसं आहे, वोट बँक आता कशी जसं दिवस जवळ येईल तसं राम जन्मभूमी आता आलंय, रामनवमी पण आलं, त्याचा पण म्हणजे माणसावर प्रभाव पडणार थोडंफार.
हा, रामनवमी पण आहे. काय नाव चाचा तुमचं?
इलाही बागवान.
बर. काय वाटतंय आता जी निवडणूक लागली खासदारकीची, कसं कसं होईल वाटतंय तुम्हाला?
हा. काय मला काय कल्पना, वय माझं 80 जात आहे, मतदान आहे, पण काय सांगतात.
नाही, पण मतदान आहे ना अजून तुम्हाला? हा. नाही, मला काय वाटतंय, तुम्हाला काय बरं वाटतंय, काँग्रेस बरं वाटतंय का भाजप? आता ही जे वाटतंय भाजपचा उमेदवार आहे, काँग्रेसचा एक उमेदवार आहे, तो
हा, बरोबर आहे, दोन्ही कोणाची टक्कर होऊन पडणार आहे कोणतरी.
<laughs> तुमच्या मते कोण यावं वाटतंय तुम्हाला?
हे या का माझ्या एकट्या मनावरनं काय आहे, हे तुमच्या आल दुनियाच्या मनावरनं काम होणार आहे.
बर.
बोला.
काय नाव म्हणायचं?
राजेश माळे, मंगळवेढा.
बर, लोकसभाची जी निवडणूक चालू आहे आता खासदारकीची, काय वाटतं तुम्हाला, कसं कसं चित्र असेल?
नाही, चित्र बहुमत कुणाला नसणार आहे 100%.
नाही नाही, केंद्रातलं नाही, तुमच्या मतदारसंघात कसं चित्र असेल?
मतदारसंघात म्हणजे काँग्रेसला वातावरण चांगलं.
काँग्रेसला वातावरण.
काँग्रेसला
बरं. आणि केंद्रातलं काय म्हणत होता?
केंद्रात बहुमत कुणाला नसणार आहे यावेळेस. पण काँग्रेस असो भाजप असो, बहुमत कुणाला नसणार आहे संमिश्रमध्ये येणार.
असं वाटतं तुम्हाला? पण काँग्रेस बीजेपी तर म्हणते 400 पारच्या पुढे जायचं म्हणते.
नाही, 400 पार त्यांनी म्हणू द्या, त्यांचा अजेंडा आहे तो 400 पार, तर बहुमतात येणार नाही.
बर, पण राहुल गांधींनी एवढं भारत जोडो यात्रा काढली, हे त्याचा परिणाम होणार नाही का त्यांना, म्हणजे बहुमत मिळणार नाही असं?
नाही नाही, परिणाम त्यांचा होणार की मत मतामध्ये परिवर्तन होणार त्याचं, खरं बहुमतात जाणार नाही कोण.
अच्छा,
200 भाजप 200 ते 250 दरम्यान भाजप थांबेल.
तरी पण सरकार बसतं 200-250 झालं तरी.
सरकार बहुमतात नाही ना, आता जे आहे सध्या बहुमतात, ते बहुमतात जाणार नाही पुन्हा. सहयोग घेणार लागणार, पार्टीचा सहयोग घ्यायला लागणार ना, बहुमतामध्ये जाणार नाही.
आईस्क्रीमची बॅग आहे.
आईस्क्रीमची बॅग आहे. बर बर, हे थंड राहतं का असं?
हो.
किती वेळ राहतं?
कमीत कमी 4 तास.
म्हणजे फक्त इकडून तिकडे ट्रान्सपोर्टेशनसाठी वापरलं.
हा, गावातल्या गावात लोक.
खासदारकीची जी निवडणूक लागली ह्याच्या संदर्भात काय तुमचं दृष्टिकोन आहे?
खासदारकीला म्हटलं तर मराठा आरक्षण जो देईल त्याला आम्ही मतदान करणार.
पण स्वतः जरांगे दादांनी हे सांगितलं की मराठा आरक्षण हा विषय राज्याचा आहे, खासदारकीचा त्याच्यात काही संबंध नाही. खासदारकीला तुम्हाला स्वातंत्र्य दिलंय त्यांनी, तुम्हाला जे योग्य वाटेल त्याच्याकडे करा म्हणतात.
आपण मराठा उमेदवाराला निवडून द्या.
आता जे उमेदवार आहेत काँग्रेस आणि बीजेपी ह्याच्यामध्ये निवडायचं तर कसं निवडणार?
काँग्रेसच्या निवडून.
काँग्रेसचा. बरं, काय नाव म्हणायचं तुमचं?
मुन्ना मुलानी.
बरं, काय वाटतं तुम्हाला?
प्रणिती शिंदे.
होय, बरं, तिथे एवढं तर तिथेही सांगू शकला असतं की.
होय,
ठीक आहे.
बेरोजगारी, मराठा आरक्षण.
हा, अजून?
मराठा आरक्षण.
हो, ते तर महत्वाचा मुद्दा आहे, पण तो म्हणजे आपल्या राज्याचा मुद्दा आहे ना आता. जरांगे दादांनी परवा सांगितलं ना. बर, ह्या मुद्द्यावर ही निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही?
कसं म्हणजे नरेंद्र मोदी सरकार आपल्याला बरं वाटतं.
बरं वाटतंय. बर, पण जे मराठा आरक्षणाचा जो विषय आहे त्याच्यावरनं भाजपवर बरीच नाराजी आहे असं सांगितलं जातं किंवा चित्र दिसतंय.
नाही, काम भरपूर केलेलं आहे, विकासाच्या दिशेने देश पुढे चाललेला आहे, त्यामुळं काय विषय नाही.
काय नाव म्हणायचं तुमचं?
सीताराम कदम.
बर, काय वाटतं कसं चित्र असेल ह्या निवडणुकीचं, मुद्दे कुठले असतील, तुमच्या अपेक्षा काय आहेत?
अपेक्षा आता ह्या बारला एवढ्या बार हॅट्रिक मोदी हो असं वाटतंय आम्हाला.
एवढ्या वेळेस मोदीची हॅट्रिक व्हावी असं वाटतं. बरं, त्यासाठी खासदार कोण निवडून द्यायचं मग?
ते जे सातपुते.
तुमचा काय विचार आहे?
आमचं काय विचार, मोदीच व्हाय पाहिजे.
मोदी व्हायला पाहिजे.
हा.
बर, मग खासदार तुमच्या लोकसभा म्हणजे सोलापूर मतदारसंघात कोण खासदार व्हायला पाहिजे?
सातपुते.
बर. पण लोकांचं तर मत आहे की भाजपवर नाराजी थोडीशी दिसते लोकांना.
आहे आता नाराजी तर आहे. एवढ्या वर चान्स द्या पाहिजे मोदीला.
बर.
समान नागरिक कायदा करल हे जर अपेक्षा आहे लोकांना, त्यामुळे निवडून द्यायला.
समान नागरिक कायदा मोदी करतील असं का वाटतं तुम्हाला? कशावर?
सगळ्याला सोयीस्कर सगळ्या जातील ना.
नो नो, म्हणजे
आता हॅट्रिक करणार हे जे आहेत दोन त्यांनी केले काम
कुठले कुठले काम केले?
ते 308 कर कर कुठलं आठवलं, हा ते आठवलं, राम मंदिरचं केलं, त्यामुळं ह्या बोला करते अशी अपेक्षा आहे. टाकायचं तर एवढ्या बार काय होते होय.
पण लोक म्हणते राम मंदिरचा आपल्याला काय फायदा, किंवा राम मंदिर हा काय निवडणुकीचा मुद्दा आहे का?
नाही ना, मुद्दा मग हे जे आहे तीच करतो ती, मग मुद्द्याचा काय सवाल आहे? हाय देश आणल्या प्रगतीवर हाय, जरा महागा वाढल्या पण काय अडचण नाही, एवढं एवढं काय लोक वाढले महागा वाढणार तर असते, तेवढा पैसा पण मोदीने बाहेर काढलाय लोकांना त्याला. महागाई वाढली म्हणून काय झालं? आज जरी 100 महाग तुम्हाला 500 पगार चालू केले, कुठे बी गेलं तर कामाला गेलं सुद्धा, त्यामुळे काय अडचण नाही. मोदी एवढा बंद तिथला मोदीला कोणी मत टाकायचं, ते उमेदवार कोण आम्हाला माहित नाही, त्याला मत टाकायचं.
काय म्हणताय?
म्हणजे जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत मतदान
म्हणजे कुणालाच नाही टाकायचं.
कोणालाच नाही. सगळे म्हणजे एका माळच म्हणे सगळे.
बर, पण जरांगे दादाने तर तसं तुम्हाला सूचना दिल्याच ना की तुम्हाला जी योग्य वाटते त्याला द्या, योग्य वाटेल त्याला, अयोग्य वाटेल त्याला पाडा.
नाही नाही, जोपर्यंत आरक्षण हा विषय संपत नाही तोपर्यंत मतदान नाही.
तुम्हाला तुमचे तुम्ही निर्णय घ्या. मतदानच करायचं. बरं, तुमचं काय मत आहे?
माझं म्हणणं होतं जरांगे पाटलांनी एक एक उमेदवार सगळीकडे उभा करायला पाहिजे होता, तर काहीतरी विश्वासातला एक माणूस म्हणून उभा केला असता तरी फरक पडला असता थोडाफार.
नाही त्याच्यावर जरांगे दादांनी एक पर्याय दिला होता की मी उमेदवार देण्यापेक्षा तुम्हाला जो तुमच्या समाज तुमच्या भागातून, कारण संपूर्ण महाराष्ट्रात कोण उमेदवार द्यायचा ही जरांगे दादा तर ठरवू शकत नव्हते, कारण त्यांचा पक्ष पार्टी कुठली नव्हती.
बरोबर,
ते काय म्हणत होते की तुमच्या तुमच्या भागातून एक समाजातून एक अपक्ष उमेदवार उभा करा जो सक्षम असेल तो, आणि तुम्ही सगळ्या समाजाने त्याला सहकार्य करून निवडून आणा, असं ते म्हणले होते.
बरोबर, बरोबर,
ऍक्च्युली तुम्ही स्थानिक लेवलवरती केलं असतं तर हरकत नव्हती.
नाही, बरोबर आहे. तर आमच्या इथं आता कसं आहे, कास्टमध्ये पडलेला आहे, त्यामुळे ओपन मधला काही विषय नाही सोलापूर जिल्हा. हा, त्यामुळे आम्ही ह्या गोष्टीतला काय भाग घेतलेला नाही.
बर, हा, मग तुम्हाला मराठा उमेदवार देताच येत नव्हता.
असा विषय आहे. त्यामुळे जरी ओपन जरी पडला असतं तर हो, हो, 100%.
ही गोष्ट खरी आहे. मग आता जे उमेदवार उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये काय काय वाटतं तुम्हाला, कसं करायचं म्हणताय?
आता काय मोदींनी जी काय स्कीम आणलेल्या आहेत ती योग्यच आहेत आतापर्यंत. ब्लॅक मनीच्या व्हाईट मनी केलेला आहे, त्यामुळे काय योग्यरित्या सगळं चाललेलं आहे.
बर,
त्यामुळे केंद्रात तर मोदी असं असं वाटतंय आम्हाला.
केंद्रात मोदी.
हा, बाकी काय.
दादा, नाव सांगा तुमचं.
माझं राजवीर हजारे, मनसे शहर अध्यक्ष.
बर, मनसे शहराध्यक्ष. बर, काय वाटतं तुम्हाला ह्या निवडणुकीत कसं होईल, असं चित्र कसं असेल?
कसं आहे, ह्या यंदाच्या निवडणुकीत बघितलं गेलं तर रस्ते हा सगळ्यात महत्वाचा गोष्ट आहे, मुद्दा.
मुद्दा आहे.
आतापर्यंत कुठल्याच सरकारने असे रस्ते बनवले नाहीत. तसे रस्ते मंगळवेढ्याला तर
मंगळवेढा आहे.
चांगलेच दिवस आलेत रस्त्यामुळे.
बर बर
बरं का, आजपर्यंत कुणीच बांधले पण नाहीत आणि होणार पण नाही कोणाकडनं. दुसरी गोष्ट, काँग्रेसच्या काळात मंदिर तर होणं शक्य नव्हतं. राम मंदिर 370 कलम हटवणं पण शक्य नव्हतं आणि त्यांनी आजपर्यंत हटवलं पण नाही. बरोबर. ह्या दोन तीन गोष्टी ज्या झाल्यात त्या मुद्द्यावरच सध्याचं इलेक्शन अवलंबून आहे.
बर, म्हणजे राजसाहेबांनी आता बीजेपीला पाठिंबा दिलाय म्हणून तुम्ही हे बोलताय का तुमच्या मनापासून बोलताय तुम्ही?
नाही नाही नाही, नितीन गडकरी भाजपमधला असा एकमेव माणूस आहे जो फक्त कामच करतोय. बाकी त्यांना निवडणुकीला पैसे वाटायची पण गरज नाही.
ते तर मतदान मागायला सुद्धा जात नाही,
मतदानाला पण मागायला पण जात नाहीत.
त्यांच्या मतदारसंघात.
म्हणून काम करणंच महत्वाचं आहे. राजसाहेबांनी नाशिकमध्ये काम करून दाखवलं, पण लोकांना काम करायचं नाही. काम करणार माणूस नाही पाहिजे, पैसे देणार माणूस पाहिजे.
बर, आता मला सांगा, मागच्या इलेक्शनला म्हणजे 2019च्या इलेक्शनला राजसाहेब भाजपच्या विरोधात प्रचार करत होते आणि त्यावेळेस ते लावरे व्हिडिओचा ट्रेंड पण चालू होता.
बरोबर.
मग असं काय ह्या 5 वर्षात बदललं की मनसे बीजेपी सोबत गेले?
साहेबांचा मुद्दा 2006चं पण भाषण बघा साहेबांचं, 2006ला पण तेच बोलतायत आणि आज 2024 ला पण तेच बोलतायत. जिथं चुकतंय तिथं मी ठामपणाने बोलणार आणि जिथं चुकत नाही कौतुक करणार.
तिथं कौतुक
आणि जिथं कौतुकाचं काम आहे तिथं मग पुढे कोण पण असू द्या, विरोधक पण असू द्या, साहेब कौतुकच करतायत.
बर, म्हणजे तुमच्या मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही बीजेपी सोबत ठामपणे उभी आहे.
हो, पाठिंबा आहे, बिनशर्त पाठिंबा दिला.
हो हो. एकंदरीत मंगळवेढा शहरामध्ये आपण सोलापूर लोकसभेच्या संदर्भात जेव्हा आपण चर्चा करत होतो, लोकांची प्रतिक्रिया, मतं जाणून घेत होतो, तेव्हा मतदारांनी आपली अपेक्षा तर व्यक्त केलेलीच आहे, परंतु परखडपणे आपल्या प्रतिक्रिया पण दिलेल्या आहेत. संमिश्र असलेले या प्रतिक्रिया यांचा निकाल काय लागणार हे पाहण्यासाठी आपल्याला काही काळ वाट पाहावी लागणार आहे. आपणही आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, लाईक करा. कॅमेरामन विनायकसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.